नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण C R P F recruitment दोन हजार चोवीस, सी आर पी एफमध्ये मॉन्टेसरी स्कूल यामध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहत आहोत. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की विज्ञापन म्हणून म्हणजे विज्ञापन म्हणजे जाहिरात. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की सर्वसाधारण को सूचित किया जाता है की ग्रुप केंद्र केंद्रीय राखीव पोलीस दल, दादर रोड, ग्रेटर नोएडा. त्याचप्रमाणे हा त्यांचा पिनकोड आहे दोन झिरो एक तीन झिरो सहा के मॉन्टेसरी स्कूल में शैक्षणिक सत्र दो हज़ार चौबीस दो हज़ार पच्चीस हेतु कक्षा नर्सरी एवं के जी में पढ़ाने कार्य हेतु अस्थायी तौर पर विशुद्ध रूप से अनुबंधात्मक आधार अकरा माह के लिए महिला मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे महिला अध्यापिक अध्यापिके व महिला आया के पदों पदों हेतु पात्र भारतीय नागरिक नागरिकों से आवेदन पात्र आवेदन पत्र आमंत्रित किया जाता है. म्हणजे मित्रांनो, यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसवर अकरा महिन्यासाठी हा या जागा काढलेल्या आहेत. या ठिकाणी पदक्रमांक एक आहे मुख्याध्यापक, अध्यापक आणि आया अशा तीन प्रकारच्या या ठिकाणी जागा काढलेल्या आहेत मॉन्टेसरी स्कूल सी आर पी एफमध्ये. तर या ठिकाणी अध्यापकाची एक जागा दिलेली आहे, याला मानधन राहणार आहे पंधरा हजार आणि याला वय दिले त्यांनी तीस ते चाळीस वर्ष. त्याचप्रमाणे अध्यापिका आहे चार जागा, याच्या याला मानधन बारा हजार पाचशे आणि याला वयाची कॅटेगरी आहे एकवीस ते चाळीस वर्ष. आणि आया याच्या एकूण जागा चार आहेत आणि याला मानधन आहे दहा हजार रुपये आणि याला वय आहे अठरा ते तीस वर्ष. म्हणजे अशा एकूण तीन पदं यांनी काढलेले आहेत अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर. तो मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की त्यांनी नोट, पूरे वर्ष में समानुपातिक आधार पर दस दिनों का आकस्मिक अवकाश भी मंजूर किया जाएगा तथा उपयुक्त पदों की संख्या किसी भी समय बिना सूचित किए घटाई एवं बढ़ाई जा सकती है. म्हणजे जेवढ्या जागा आहेत त्या वाढू शकतात आणि कमी पण होऊ शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी मुख्याध्यापक जर जर का तुम्ही क्वालिफिकेशन बसत असाल तर यांनी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे मुख्याध्यापकाला किसी भी मान्यता प्राप्त विश्वविद्यालय से कम से कम पन्नास प्रतिशत अंकों के साथ स्नातक तथा शिक्षा स्नातक बी एड या प्रारंभिक शिक्षा में द्विवर्षीय डिप्लोमा बी टी सी या उसके सक्षम मान्यता प्राप्त कोई अन्य प्रशिक्षण पाठ्यक्रम के साथ राज्य सरकार द्वारा या भारत सरकार द्वारा संचालित अध्यापक पात्रता परीक्षा उत्तीर्ण की हो. म्हणजे मित्रांनो, अध्यापकाला कोणत्याही शाखेतील पदवी पन्नास टक्के गुणासह असणे आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला तुमचं जर का बी एड किंवा बी टी सी असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे बेसिक स्कूल की अध्यापक के रूप में न्यूनतम पाच वर्ष का अध्यापन अनुभव, म्हणजे त्याचप्रमाणे तुम्हाला पाच वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे एखाद्या बेसिक स्कूलचा. बेसिक म्हणजे जिल्हा प्रायमरी वगैरे जिल्हा परिषदचा. त्याचप्रमाणे पद क्रमांक दोन आहे, याला अध्यापिकाला याला शैक्षणिक पद दिले आहे कोणत्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे पन्नास टक्के गुणासह. त्याचप्रमाणे यालासुद्धा बी एड आणि बी टी सीसुद्धा यांनी मागितलेले आहे. आणि आया या पदासाठी फक्त पाचवी असणे आवश्यक आहे. या ठिकाणी पाहत आहे की न्यूनतम अर्हता उत्तर प्रदेश सरकार द्वारा मान्यता प्राप्त किसी संस्था में पाँचवीं कक्षा या हिंदी में हिंदी के साक्ष साथ समकक्ष परीक्षा उत्तीर्ण की हो, म्हणजे याला फक्त पाचवी पास असणे आवश्यक आहे आया या पदासाठी. तर अशा प्रकारे मित्रांनो हे तीन क्वालिफिकेशन दिलेलं असून तुम्ही का जर यामध्ये इंटरेस्ट असाल तर या ठिकाणी तुम्हाला अवश्य अप्लाय करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दिले दिलेलं आहे की आवेदनपत्र किंवा आवेदनपत्र का तरीका, म्हणजे तुम्हाला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. तर या ठिकाणी एक दिलेलं आहे की आवेदनपत्र निम्म्यानुसार भरा जाएगा, म्हणजे खालीलप्रमाणे. तर नंबर एक आहे नाम आवेदक का चस्पा चस्पा फोटो, म्हणजे आवेदकाचे म्हणजे अर्जदाराचे नाव सोबतच त्याचा फोटो असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे वडिलाचे नाव, त्यानंतर प पदाचे नाव, त्यानंतर ॲड्रेस, त्यानंतर मोबाईल नंबर, नागरिकता, डेट ऑफ बर्थ, शिक्षण इत्यादी गोष्ट तुम्हाला एक फॉर्ममध्ये टाईप करून हा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला अर्ज एकोणतीस चार दोन हजार चोवीसपर्यंत रात्री सहा वाजेपर्यंत तुम्हाला कार्यालयामध्ये पोहोचणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अर्ज कार्यालयात पोहोचल्यावर तुम्हाला सहा पाच दोन हजार चोवीसला तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी डायरेक्ट बोलावण्यात येणार आहे. मित्रांनो, हे पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. तुम्हाला पी डी एफ पाहून या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. आणि व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय या ठिकाणी तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल आणि त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा आपल्या चॅनल उपलब्ध राहते. आणि जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.